Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. सुरुवातीला हा व्हिडिओ पहा.
वैशाली सुभाष कांबळे. आणि गणपतीचं होतं तिथं पिरियड चालू आणि आमचा मालक बाहेर झोपलेलं होतं. मग बाहेर झोपलेलं होतं म्हणल्यावर ना ती म्हणलं कशाला एकाच लय मोठा आवाज करतोय गणपतीचा. मग ती ग बसला नाही काय म्हणला. परत दारू पिऊन आला. परत त्यांना शिव्या दिल्या, अपंग महारावर ही जातीवर शिवी दिली. तरी पण मी पोराला काय सांगितलं नाही. पोरगं झोपलेलं होतं घरात, म्हणलं भांडण लागल कशाला काय बोलायचं म्हणून मीच त्यांना म्हणलं चला आपलं घरात उगाच भांडण लागत लागल म्हणून घरात नेलं. घरात नेलं की परत दोन दिवसापूर्वी आला. दोन दिवसापूर्वी आला. मी स्वयंपाक करत होती स्वयंपाक करत होती तिथं मला धक्कपोची माझी साडी फिरली, मला नख वर बोलली. मग माझा सोमनाथ मी हाका मारून घेतला बोलवून. त्याला हाका मारून घेतल्यावर ना ती म्हणला काय झालं हो की असं म्हणून त्याला बाहेर कसं तर हे करून लावला की तर वर तर मग बाहेर गेला की दगडच हाणायला लागला. ए महारांनो तुम्ही कसं राहताय ती बघतोच, महारांनो कसं राहताय ती बघतो म्हणला. आणि परत त्याला म्हणला तुम्ही कसं राहताय, कोण हाय असा लागला शिवे द्यायला. घाण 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 शिवे द्यायला लागल्यावर ना मग परत आणखीन पण दगड हाणायला आला फिरून. आई बाप जवळ असताना परत आली भांडण
नाव काय त्याचं?
विकास विकास लक्ष्मण जाधव.
एकाच जात हे आणि आला परत परत असं कालवा लागल्यावर मग परत आला तो. आला की म्हणला माझं ही मारगांडी काय करणार आहे ती म्हणला, काय नसते ती करत म्हणला ही. आणि लागला दगडा हाणायला. आई वडील होतं तरी सुद्धा आई वडिलांनी सुद्धा ती धरले नाही. मग माझ्या सोमनाथनी म्हणला का आई माझी मरण म्हणला दगड दगडाने हाणतोय म्हणला, आधीच तर ती डोक्याने आदो आहे. आणि झालं तसं. ह्याच्यावरूनच बघा भांडण मग चालू झालं.
त्याने काय दिली तक्रार तुमच्या विरोधात?
त्यांनी तक्रार दिली की त्या सोमनाथवर दिली तक्रार की ते त्याच्या हा त्यांनी दिली तक्रार, तिच्या आईनं दिली माझ्या मुलावर तक्रार.
छेडा छेडी. हा, त्यांनी दिली त्या.
काही नसताना सुद्धा दिली तक्रार. माझं मूल गावात जाऊन इचरा ही सोमनाथ कसा आहे म्हणून.
अहो, तुम्हाला अख्ख्या गावात सुद्धा ते पोर पोर.
मग पोलीस.
भाटनिमगाव तालुका इंदापूर जिल्हा पुणे येथील पीडितांना न्याय मिळवून देण्यासाठी वंचित बहुजन आघाडीने कसली कंबर. गणपती मंडळाच्या समोर लावलेल्या गाण्याचा आवाज कमी करण्यासाठी सांगितल्याचा राग मनात धरून मौजे भाटनिमगाव तालुका इंदापूर जिल्हा पुणे येथील जातीवादी मानसिकतेच्या विकास लक्ष्मण यादवने दलित कुटुंबातील मायलेकरावर मारहाण करत महिलेचा विनयभंग करून दगडफेक केल्याची घटना इंदापूर तालुक्यातील भाटनिमगाव या गावात घडली आहे.
सदर घटनेनंतर पीडित कांबळे कुटुंब घाबरलेल्या अवस्थेत असल्याने कुटुंबाला आधार देण्यासाठी परिसरातील सर्वच आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते, पदाधिकारी सर्वांना व्हॉट्सअपद्वारे, मेसेजद्वारे आवाहन करण्यात आले होते. सदर घटना समाज समजता क्षणी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी यांनी घटनास्थळी धाव घेतली, पीडितांना आधार दिला व जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत पाठीशी खंबीरपणे उभे राहू असे आश्वासनही दिले. पुरोगामी महाराष्ट्राला काळिंबा फासणारी ही घटना आहे. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन लवकरात लवकर आरोपीला अटक करण्यात यावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा पुणे जिल्हा महासचिव हनुमंततात्या कांबळे यांनी दिला. महिला अध्यक्ष मनीषाताई चंदनशिवे म्हणाल्या की घडलेली घटना घटनेचा निषेध करावा तेवढा कमीच आहे. महाराष्ट्रात दलित, शोषित, वंचित महिलांवरील अत्याचाराचे प्रमाण दिवसेंदिवस वाढले आहे. अशा प्रकारच्या गोष्टींना वेळीच आळा घालणे गरजेचे आहे. याचा शोध घेऊन आरोपीला लवकरात लवकर अटक करावी. पीडितांना न्याय मिळू मिळत नाही तोपर्यंत वंचित बहुजन आघाडी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे साथ देण्यासाठी उभी राहील असेही त्या म्हणाल्या. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे पुणे जिल्हा सचिव हनुमंत तात्या कांबळे, महिला तालुका अध्यक्षा मनीषाताई चंदनशिवे, तालुका महासचिव अमोल भोसले, तालुका संपर्क प्रमुख सिद्धार्थ साळवे, वंचित न्यूज चॅनलचे उपसंपादक सतीश जगताप, प्रमोद भाऊ जाधव यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत रहा Vishwa twenty four news, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.